नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले कलाकार संघटना यांच्या वतीने आयोजित भव्य सत्कार समारंभात दोन मान्यवरांचा गौरव करण्यात आला. सांगली जिल्हा नियोजन समिती सदस्यपदी नियुक्त झालेले जिल्हाध्यक्ष राजेंद्र बापू खरात आणि गोवा राज्य शासनातर्फे डॉक्टरेट पदवी प्राप्त झालेले युवा उद्योजक डॉक्टर तात्यासाहेब गायकवाड सूरज नामदास यांचा शाल, फेटा, नारळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात बौद्ध वंदनेने. कार्यक्रमाची सुरुवात घरनिंकी येथील बौद्ध विहारात त्रिसरण पंचशील घेऊन शांत, भक्तिपूर्ण वातावरणात बुद्धवंदना करून करण्यात आली. महिला आघाडी आणि समाज बांधवांनी बुद्धविहारातच प्रथम शाल, फेटा व नारळ देऊन गौरव केला. फटाक्यांच्या आतषबाजीत जोशात स्वागत. राजेंद्र बापू खरात आणि डॉक्टर तात्यासाहेब गायकवाड यांचे फटाक्यांच्या जल्लोषात, घोषणांच्या गजरात, उत्स्फूर्त वातावरणात स्वागत करण्यात आले. कार्यकर्त्यांनी मोठ्या हारांनी सन्मान करत जय भीमच्या घोषणांनी परिसर टाकला. सुनीलभाऊ तोरणे यांचे भावनिक मनोगत. बाबासाहेब आंबेडकर हे आमचं जीवनदायित्व आहेत. त्यांच्या विचारांनीच आम्ही उभे राहिलो. प्रत्येक कार्यक्रम, प्रत्येक सन्मान हे बाबासाहेबांच्या विचारांप्रती आमचे कर्तव्य आहे. कलाकार संघटना ही केवळ एक संघटना नाही, तर बाबासाहेबांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक पवित्र मिशन आहे, अशा शब्दांत सुनीलभाऊ तोरणे यांनी आपले भावनिक मनोगत व्यक्त करत उपस्थितांना अंतर्मुख केलं. मान्यवरांची उपस्थिती व मार्गदर्शन. कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. सुनील तोरणे, नवनीत लोंढे, तुषार लोंढे व विशाल काटे यांनी आपल्या मार्गदर्शनात सामाजिक एकोपा, विचारप्रवाह आणि नव्या नेतृत्वाला प्रोत्साहन कसे महत्त्वाचे आहे हे विशद केलं. कार्यक्रमाची सांगता सामूहिक बाबासाहेबांचा जयघोष व जय भीम घोषणांनी व जल्लोषात झाली. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.